पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वाशी तालुक्यातील वर्तक चौकात प्राण प्रतिष्ठानचे पूजन करताना मान्यवर वाशीचे उपनगराध्यक्ष सुरेश बाप्पा कवडे, वाशी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ससाने साहेब, कॉन्स्टेबल लोंढे साहेब, कॉन्स्टेबल करवर साहेब, बाळासाहेब सेरकर, नगरसेवक बळवंतराव कवडे, बाळासाहेब पुरे, नगरसेवक दत्ता कवडे, बाळासाहेब कवडे, शिवाजी येताळ, नानासाहेब उंदरे तसेच 100 ते 150 रामभक्त पूजा करण्यास उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूजसाठी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट.
केले राम जनार्दनी पायी ठेविले. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मानवे तुला माझा. आरती ज्ञानराजा.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पायी दाखवी रामा. आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले.
बरोबर.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पायी दाखवी आमा. आरती तुकारामा. तुकता चुळणे.
दर्शन मात्रे मन, स्मरण मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. संकट साधून शेळा सेतू बांधोनी, देह लंकापूर ध्वंसुनी, काम क्रोधादिक राक्षस मर्दुनी, देह अहंभाव रावण निवटोनी. जय देव जय देव जय निज बोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. प्रथम सीता शुद्धी हनुमंत गेला, लंका दहन करुनी अक्षया मारिला, मारिला जंबू माळी त्रिभुवन ताही दिला, आनंदाची गोडी घेऊन आला. जय देव जय देव जय निज बोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. निज बळे निज शक्ती सोडविली सीता, म्हणून येणे झाले अयोध्ये रघुनाथा. आनंदे ओसंडे वैराग्य भरता, आरती घेऊन आली कौशल्या माता. जय देव जय देव जय निज बोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती
परिपूर्ण कामा.
जय देव जय देव. अनाहत ध्वनी गर्जती अपार, 18 पद्मे वानर करती उपकार. अयोध्येसे आले दशरथ कुमार, नगरी होत आहे आनंद थोर.
जय देव जय देव जय निज बोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. सहज सिंहासीन राजा रघुवीर, सोहम भावे पूजा उपचार, सहजांचे आरती वाद्यांचा गजर, माधवदासा स्वामी आठवना विसर. जय देव जय देव निज बोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. सत्राने उड्डाणे अहंकार वदन, करिडळ भूमंडळ सिंधू.